नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत. आणि गेल्या भागामध्ये आपण पाहिले नित्य अनित्य ह्या गोष्टी, अशाश्वत गोष्टी, भौतिक गोष्टी ज्यांचा नाचिकेताने त्याग केला आणि शाश्वत जो मृत्यू आहे त्याचंच ज्ञान भगवान यमधर्मराजांनी त्याला द्यावं अशी मागणी केली आणि भगवान यमधर्मराज त्याच्यावर प्रसन्न झाले. आता पाहू पुढे आपल्याला काय वाचायला मिळते आहे ते. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. आत्मा व त्याचे अस्तित्वाची जाणीव. आत्मा सृष्टी निर्मितीपासून आहे, ब्रह्माचा भागच. ते तर आदी म्हणून पुरातन, आत त्याचा वास म्हणून गूढ, कोणीही जाणत नाही, दाखवू शकत नाही. सर्व इंद्रिये बंद करून आत अंतरंगात जाण्याचा प्रयत्न कराल तर तो आत्मा जाणवतो. तो ज्ञानच असतो. पृथ्वीच्या वरच्याच थरात अनेक वनस्पतींचा आत्मा असतो. मृगाचा पाऊस पडला की जो मृदगंध येतो तो आत्म्याचा सुगंध होय. या सुगंधाने आत्म्याची जाणीव होते. मानवानी अनेक सुगंध रसायनामुळे बनवले, पण त्याला मृदगंधाची सर नाही. तो दैवी आहे, आत्म्याचा आहे. तो गंध छाती श्वासाने भरली तरी अपुरा वाटेल, प्रसन्नता वाढेल. तो आत्मगंध असतो. वने, निबिड अरण्यही या व अशा दैवी सुगंधाने भरलेली असतात. आत आत जा, पहा, हुंगा, एक वेगळीच अनुभूती आपल्यास मिळेल. तत्र गंधवती पृथ्वी. स्त्री ही प्राणभूमी आहे, ती गंधवती आहे. द्रौपदी ही सुगंधी होती. या सुगंधाने साऱ्यांना वेड लावले होते. पुरुष हा गुणगंधी आहे, हा आत्म्याचाच सुगंध. आत्म्याला आवाज आहे. कसलाही कशाचा आवाज कानात नसतो तेव्हा कान आत्म्याचा आवाज ऐकतात.
महात्मा गांधी कधी कधी म्हणत, हा माझ्या आत्म्याचा आवाज आहे, त्यानुसार मला वागले पाहिजे. लहान मूल रडते त्यावेळी मागणी असते, अपेक्षा असते. हसते त्यावेळी आत्म्याच्याच आवाजात ते हसते. ते हसणे अकृत्रिम, निर्लोभ असते, दैवी असते. स्त्री लाजते ही अत्यंत तरल भावना आहे. या भावनेतला रस मोजलाच गेला नाही. 9 रसात हा रस नाही, हा दैवी आहे. आत्म्याचा आविष्कार आहे. आत्मा पाहता येत नाही, ऐकता येत नाही, घ्राणता येत नाही, स्पर्शता येत नाही, हे खरे आहे. पण या इंद्रियांना थोडे शिक्षण दिले की याच संदिग्ध आत्म्याला निस्संदिग्धतेने जाणू शकतात व त्याचा आनंद अवीट असतो. तुलना करता येत नाही. याच आत्म्यावर आपण पुढे सविस्तर विचार करू. शाश्वत आनंदाचे महानगर भगवान यमधर्मराजांनी नचिकेतास दिले. एतत् श्रुत्वा संपरिगृह्य मर्त्यः प्रवृह्य धर्म्यमणुमेतमाप्य समोदते मोदनीयौ हि लब्धा विवृतौ सद्म नचिकेतसं मन्ये. हे ऐकून व चांगल्या रीतीने ग्रहण करून मर्त्य माणूस धारणीय अशा सूक्ष्मतम अनुरूप आत्म्याला मिळवतो व त्याला आनंद होतो. मी असे मानतो, नाचिकेतासाठी तरी असे घरच उघडले आहे असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. नाचिकेताला भगवान यमधर्म राजाकडून वर मिळत आहेत, आत्मज्ञान होते आहे. हे ऐकून व समजूनही असे वाटते, हा आनंदाचा अणुमात्र सूक्ष्म स्वरूपाचा निधीच नचिकेताचे हाती असून त्याचेसाठी हा निधी कुंभ ठेवण्यासाठी घरच कशाला, एक महानगरच जणू उघडले आहे. त्यात आत्म्यापासून निर्माण होणारी आनंदाची बाजारपेठ. नचिकेता, लूट रे लूट, लूट रे लूट, लुटूया प्रेमाचा बाजार, प्रेम हिरे मोती माणिक गहू डाळ, लुटूया प्रेमाचा बाजार. हा आत्म्याच्या आनंदाचा बाजार आहे. या बाजारात हिरे मोती माणिक गहू डाळ सारे काही प्रेममय तसे आनंदमय आहे. ही बाजारपेठ भगवान यमधर्मराज यांनी नचिकेतासाठीच उघडली नव्हे, तर आपल्यासाठीही आहे. आपण सामान्य आहोत तरी नचिकेता आपल्यातूनच यमधर्मापर्यंत पोचला. त्याच्या मोठ्या विचारांनी तो ज्ञानी झाला नव्हे, सारी मानव जातच मोठी झाली.
आनंदाची अधिकारी झाली. या आनंदाच्या डोही जो आनंद तरंग निर्माण होत आहे त्यात आपली सर्वांची इंद्रिये तृप्तीने भरली जात आहेत. हे आनंदाचे आत्मतरंग आहेत. यातून मिळणारा आनंद अक्षय्य, अतूट, अतुलनीय आहे. हा आनंद वस्तूंनी होणाऱ्या आनंदापेक्षा वेगळा आहे. हा न संपणारा आनंद आहे म्हणून अक्षय आहे. श्रीखंड खाल्ल्याने आनंद होतो, पण तो सततचा नसतो, तात्कालिक असतो. सर्व आनंदाची म्हणून तुलना करता येत नाही, म्हणून या आनंदाला अतुलनीय आनंद म्हटले आहे. असा आनंद देणारे वसतिस्थान, पेठ, लोक वा घर भगवान यमधर्मराजाने नचिकेतास दिले. सूक्ष्म धर्माधर्म मार्ग विचार. अन्यत्र धर्मादन्यत्राधर्मा न्यत्रास्मात् कृता कृतात् अन्यत्र भूताश्च भव्याश्च यत् तत् पश्यसि तद्वद. नचिकेत भगवान यमधर्मराजास म्हणाला, येथे धर्मापेक्षा वेगळे, दुसरीकडे अधर्मापेक्षा वेगळे केलेले, वेगळे न केलेले, निराळे होऊन गेलेले, वेगळे व होणारे निराळे असे वेगवेगळे तत्व तू पाहतोस, ते मला सांग. असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. द्रौपदीच्या वस्त्रहरणाचा प्रसंग आला असता भीष्मासच द्रौपदी विचारते, मजवर अन्याय होत असता धर्म काय संरक्षण मला देतो? भीष्म म्हणाले, धर्म फार सूक्ष्म आहे, तुला त्याचेकडून संरक्षण मिळणार नाही. त्यांनी राजदंड टाकला व रागाने राजसभा सोडली. द्रौपदीच्यावर अन्याय होत असता पाच पती असताना सून म्हणून, प्रजाजन म्हणून कोणत्याच रीतीने तिचे त्या दुःशासनापासून, दुर्योधनापासून रक्षण होऊ शकले नाही व वस्त्रहरणाचा प्रश्न समोर ठाकला. भगवान श्रीकृष्णाने आपल्या ब्रीदाप्रमाणे त्या स्त्रीची अब्रू वस्त्रांची खैरात करून वाचवली. दुःशासन ओढून थकला, त्यामुळे पुढील सर्व प्रसंग टळला. द्रौपदी राजस्त्री दालनात निघून गेली. कोणता धर्म मार्ग, कोणता अधर्म मार्ग?
आग्रा येथून सुटका करून घेण्यासाठी लटकेच शिवाजीराजांना आजाराचे सोंग करावे लागले. मिठाईचा भूलभुलैया निर्माण करावा लागला. त्यावेळी तसे करून म्हणजेच अधर्माने धर्म राखला. 1941 साली सुभाषचंद्र ब्रिटिशांच्या नजरकैदेतून असेच दाढी वाढवून जियाउद्दीन हे नाव धारण करून पठाण बनून पेशावर व पुढे त्यांनी काबूल गाठले. पण दुसरेच नाव बदलून ते मॉस्को मार्गे बर्लिनला पोचले. पुढील मोठ्या राजकारणासाठी व देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी थोडासा अधर्म केला. हे दोन्ही मार्ग चोखाळणे हाच धर्म झाला होता. सत्याग्रहाने ब्रिटिश सरकार नमत नव्हते. त्यांना शस्त्राची भाषा समजत होती. भगतसिंग यांनी पिस्तुलाच्या आवाजाने हीच भाषा वापरली व ती भाषाच समजली. सुभाषचंद्रांच्या या सैन्य भरतीमुळे हिंदी सैन्यावरचा ब्रिटिश सरकारचा विश्वास उडाला व 1947 साली देश स्वतंत्र झाला. हे ते धर्माधर्माचे सूक्ष्मत्व. युद्धामध्ये सर्व कौरवांचा पराभव करून पांडव हस्तिनापूरचे सम्राट बनले. द्रौपदीच्या त्यागामुळे पुढे युद्धाची अटळता येऊन परिणाम असा झाला, हा धर्म व हा अधर्म मार्ग, त्याचप्रमाणे केलेले व न केलेले असे वेगवेगळे फल देणारे मार्ग आहेत. ते यमधर्मराजांनी नचिकेतास सांगितले आहेत. वाल्मिकी ऋषी जेव्हा वाल्या कोळी होते त्यावेळी हातातील परशुनी केलेली हत्या हे केलेले वेगळे व वाल्मिकी ऋषी झाल्यावर लिहिलेले रामायण वेगळे. ही दोन्ही वेगवेगळी कृत्ये आहेत. एक हत्यारा म्हणून गाजणारे व दुसरे जीवन पुनीत करणारे. यात हातून घडलेले पूर्वीचे व हातून घडणारे नंतरचे भविष्यकालीन कृत्य होत. ही वेगळी, ती वेगळी, यांची फळे वेगळी व त्यांचीही फळे वेगळी. भविष्यकालीन कृत्ये अर्थात येथे रामायण लिहिणे हे नारद ऋषींनी भविष्य नेत्रांनी पाहिलेले भविष्यकालीन कृत्य होय. एक केलेले व एक न केलेले. श्रद्धावानासारखे न वागणे व त्यामुळे त्या भावनेतून न केलेले किंवा केले गेलेले हे भविष्यकालीन कृत्यात मोडते. असे दोन फले देणारे दोन कर्माचे मार्ग वेगवेगळे आहेत. ब्रह्म समजून घेण्याचा मार्ग ओम आहे. इथेच विरमूया.
ओम शांती शांती शांती.